तब्बल सात दशकांनी देशाची राजधानी दिल्ली आयोजित अठ्ठ्याण्णव्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाचे उद्घाटन पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते करण्यात आलं यानंतर दुसरा उद्घाटन सत्र डॉक्टर भवाळकर यांनी अध्यक्षीय भाषण केले त्यांनी त्यांच्या भाषणात म्हटले आहे की आजही एखादा म्हणतो की माझा जन्म जैविक नाही वगैरे म्हणणाऱ्यांवर आपण किती विश्वास ठेवायचा असा प्रश्न करत संमेलनाध्यक्ष डॉक्टर तारा भवाडकर यांनी पंतप्रधान मोदींचे नाव न घेता बोचऱ्या शब्दात टीका केली त्यांचा सत्कार साहित्य परिषदेमध्ये दे झाला त्यावेळेला मिलिंद जोशी असे म्हटले होते की लोकसाहित्य म्हटलं की एकतर गहीवर घालायचा नाहीतर तुच्छतेने दुर्लक्ष करायचं अशी पद्धत रूढ असताना ताराबाईंनी व्रतस्थ भूमिकेतून लोकसाहित्याला अभिजन वर्गाच्या जाणीवेच्या अभ्यासाचा भाग बनवलं आज जात्यावरच्या कुण्या एका शहाण्या मुलीला जर कळलं की ताराबाई मराठी साहित्य संमेलनाच्या अध्यक्षा झाल्या आहेत तर तिला वाटेल ताराबाईंच्या रूपाने तिचीच कोणीतरी एक प्रेमळ खंबीर शहाणी मावशी किंवा आजी मराठी जगातल्या या सिंहासनावरती पोहोचलेली आहे आणि म्हणूनच कदाचित एरवी आजीकडून ओव्या ऐकणारी नात आज कदाचित म्हणते आहे दिल्लीमध्ये आज ओवी मारे बाजी दिल्लीमध्ये आज ओवी मारे बाजी सुखावले माझे मन अध्यक्षा तारा, अध्यक्षा तारा आजी अध्यक्षा तारा आजी नमस्कार दोन कमी शंभर साहित्य संमेलनाच्या निमित्ताने आपण जमलेले आहोत ही लोकभाषा आहे अठ्ठ्याण्णव्या मराठी साहित्य संमेलनाच्या निमित्ताने आपण जमलो ही अभिजात भाषा आहे आणि आपण सगळी मंडळी या निरनिराळ्या बोलींच्यामधनंच बोलत आलेले आहोत आणि या हो। सगळ्या बोलींचं संमेलन म्हणजे अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन आहे असं आपण म्हणू हो। या संमेलनाचं उद्घाटन सन्माननीय देशाचे पंतप्रधान करत आहेत ही आमच्या दृष्टीने फार आनंदाची गोष्ट आहे या संमेलनाचे स्वागताध्यक्ष आमच्या महाराष्ट्राचे जाणते नेते असं ज्यांना आम्ही ओळखतो ते शरदचंद्रजी पवार संमेलनातला आवर्जून उपस्थित राहिलेले महाराष्ट्राचे मुख्यमंत्री नागपूरहून खास आले म्हणजे पुन्हा विदर्भातनं आले असा सगळा महाराष्ट्राचा कानाकोपरा इथे जमलेला आहे या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन आयोजित करण्यासाठी आणि अध्यक्षीय निवड करण्यासाठी जी यंत्रणा आहे अखिल भारतीय मराठी महामंडळ त्या महामंडळाच्या अध्यक्षा आमची मैत्रिण उषाताई तांबे या संमेलनाचे पूर्वाध्यक्ष आणि आमचे सन्मित्र रवींद्र शोभणे अशी ही सगळी या संमेलनाला मुद्दाम आम्हाला घरातनं आणून बोलवून इथपर्यंत स्वागत करणारे आणि मला इथपर्यंत सोडणारे या संमेलनाचे सगळे संयोजक संजयजी नहार आणि त्यांची सगळी टीम आपण सगळी मराठीवर उदंड प्रेम करणारी माझे बहीण भावंडांनो आज फार काही बोलायचं नाही असा दम आहे मला कारण नंतर बोलायचं आहे पण आपण आपल्या देशाच्या पंतप्रधानांना ज्या विठ्ठलाची मूर्ती दिली ती विठ्ठल रखमाईची मूर्ती हे आमचं आराध्य दैवत आहे महाराष्ट्राचं आणि हे आमच्या उदार संस्कृतीचं प्रतीक आहे कारण हा विठ्ठल आला कुठून कानडा व विठ्ठल हो कर्नाटक व आला महाराष्ट्रामध्ये स्थिर झाला आणि आजही वारीसाठी जी मंडळी येतात ती नुसती मराठी मंडळी नसतात महाराष्ट्र कर्नाटक तेलंगणापासून ही सगळी मंडळी विठ्ठलाकडे येत असतात हा विठ्ठल कसा आहे मराठी माणसासारखा साधा आहे कष्टकरी माणसासारखा कांबळ खांदी वाहणपाई डोईसमुंडासे श्यामलरंगी स्वानरूप ते साधेपण भाषे आत्ताच आपण मूर्ती पाहिली गोऱ्या रंगाची त्याला हऊस नाही सावळाच येतो तो <laughs> आणि सावळा नुसता नाही काळा सावळा आहे हवा <laughs> महाराष्ट्राला जो रंग आहे त्या रंगाचाही अभिमान आहे असा हा विठ्ठल तो सर्वांना सामावून घेणारा त्याचे भक्त जर तुम्ही पाहिले तर सर्व जाती जमातीचे भक्त त्याच्या पायाशी जाणारे आहेत त्याच्यात सर्व व्यवसाय करणारी मंडळी आहेत सुतारे लोहारे चांभारे गावा गावकुसाबाहेरची मंडळी आहेत उच्च वर्णीय आमचे एकनाथ महाराज आहेत आणि सगळ्यांचे शिरोमणी ज्ञानेश्वर महाराज आहेत ज्यांचं पसायदान आपण ऐकलं या प्रत्येकाने या प्रत्य मराठीची स्तुती केलेली आहे ही आपल्याला माहीत आहे माझा मराठाची बोलकवतुके परी अमृतातेही पैजा जिंके असं म्हणणारे ज्ञानेश्वर महाराज संस्कृत भाषा दैवे केली प्राकृत काय चोरापासूनही आली असं ठणकावून सांगणारे आमचे एकनाथ महाराज तेव्हाही अभिजात मराठी झाली त्याचं पायाभरण करणारी ही सगळी मंडळी आहेत आणि ज्या वेळेला महाराष्ट्रामध्ये शिवाजी महाराजांनी राज्य स्थापन केलं त्याचे विश्लेषण करत असताना महाराष्ट्रामध्ये शिवाजी महाराजांनी राज्य कसं स्थापन केलं त्याचं विश्लेषण आमच्या न्यायमूर्ती महादेव गोविंद रानड यांनी असं केलेलं आहे की संतांनी शिवाजी महाराजांच्यासाठी भूमी निर्माण केली होती कारण मराठी भाषा जी टिकवली ती संतांनी टिकवली भाषा ही प्रत्यक्ष जीवनात असावी लागते कारण भाषा ही एक जैविक अशी गोळ गोष्ट आहे जिवंत जर भाषा बोलली तर ती जिवंत राहते नुसती पुस्तकातनं आणि ग्रंथातून ती जिवंत राहत नाही म्हणून भाषा ही जैविक आहे आणि महाराष्ट्राला सातत्याने पांडुरंगाचं स्मरण मराठीतनं करायला लावणारी ही भाषा संतांनी जिवंत ठेवली आमच्या आणि आमच्या या संतांच्यामध्ये मुद्दाम आवर्जून सांगते की मराठी साहित्याचा उगम कुठे झाला अमुक साली शाळा निघाली आणि माणसं शिकायला लागली हे आमचं आधुनिक पांडित्य झालं ज्या दिवशी आईनी पहिली ओबी आपल्या बाळाला म्हटली असेल त्या दिवशी मराठी भाषा जन्माला आली कांदा मुळा भाजी अवघी मिठाबाई माझी लसूण मिरची कोथिंबिरी अवघा झाला माझा आरी असं म्हणणारा आमचा सावता माळी त्यांनी ही भाषा जिवंत ठेवलेली आहे फार कशाला जनाबाई मुक्ताबाई तर आपल्याला माहितीच आहेत की विठ्ठल आला आणि जनाबाई बरोबर दळायला लागला कांडायला लागला पाणी भरायला लागला जणी बैसली नाही आला पाणी नाही सणाला मुद्दाम बोली भाषेत सांगते जणी बैसली नाही आला पाणी नाही इसणाला हाती घेऊनही घागरी देव निघाले तातडी जनावयला आंघोळ घालायला <laughs> ही आमची मराठी भाषा आणि ह्या मराठी भाषेला अभिजात दर्जा मिळाला आहे या सगळ्यांना मिळून हे अभिजात पण आलेलं आहे जास्त आत्ता बोलत नाही पण आमचा हा विठू सगळ्यांना आपल्या पदराखाली घेणारा आहे आपल्या सावलीखाली घेणारा आहे या संतांच्यामध्ये अंत्यज म्हणजे ज्याला आज आपण बी सी आणि ओ बी सी वगैरे म्हणतो ही सगळी मंडळी त्याचे परमभक्त आहेत हे कुठल्याही शाळेत शिकले नाहीत त्यांना कोणीही शिकवलं नाही आणि तरीसुद्धा ते मराठीमध्ये काव्य करत होते याचा अर्थ मराठी फक्त लिखितमध्ये नाही ती बोलीतनं निर्माण झाली बोलीमधनं पसरली आणि म्हणून शिवाजी महाराजांना खेड्यापाड्यातले मावळे मिळाले भाषा ही जिवंत राहिली त्यांच्यामुळे आणि भाषा हे संस्कृतीचं बलस्थान असतं कुठलीही भाषा आजही जगाच्या पाठीवर कुठे हिंडत असलो आणखीन मराठी शब्द ऐकायला आला तर आपण चमकून बघायला लागतो तुम्ही नागपूरचे का तुम्ही महाराष्ट्रातले का तर हे भाषेचं आपले पण निर्माण करणारी भाषा ही जोडणारी गोष्ट असायला पाहिजे तोडणारी नाही पंतप्रधान महाशय हे महाराष्ट्राचं प्रतीक म्हणून आपल्याला दिलेलं आहे की ही भाषा जोडणारी आहे याच्यापेक्षा आत्ता मी जास्त बोलत नाही कारण संत साहित्याने आम्हाला हे शिकवलंय पण अंत्यज स्त्रियासुद्धा आमच्या बोलत होत्या आणि आज ज्याला आम्ही पुरोगामी म्हणतो आणि कोणी कोणी उपहासानी पुरोगामी म्हणतात ते पुरोगामी काही म्हणू देत पण खरखरच आमचे संत हे पुरोगामी आहेत त्याचे उदाहरण जात पात पक्ष स्त्री पुरुष भेदाच्या पलीकडे त्यामुळे स्त्री अध्यक्ष झाली हा महत्वाचा मुद्दा नाही गुणवत्ता हा महत्वाचा मुद्दा आहे आणि म्हणून दिल्लीचं तक्त राखणारा महाराष्ट्र माझा हा साहित्यातनं जिवंत राहिलेला आहे कर्तबारीतनं जिवंत राहिलेला आहे ज्या ठिकाणी संमेलन होतं आहे त्या ठिकाणी मराठी माणसाने एकदा छावणी टाकलेली आहे हा सगळा इतिहास आपल्याला माहिती आहे या संमेलनाचा सत्तर वर्षापूर्वी जे लक्ष्मण शास्त्री जोशी अध्यक्ष होते त्यांची त्यांना मी गुरुस्थानी मानते त्यांचा सहवास मला काही काळ लाभला त्यांच्याबरोबर मी काही काळ काम केलं विश्वकोशामध्ये याचाही मला अभिमान आहे त्या काळामध्ये जे काकासाहेब गाडगेळ साहित्य संमेलनाचे स्वागताध्यक्ष होते आणि आज पुन्हा महाराष्ट्राचे शरदचंद्रजी पवार आहेत तर ते काकासाहेब गाडगेळांच्या नावाने मला नुकताच एक पुरस्कार त्यांच्या नातवानी सांगलीला आणून दिला घरामध्ये अनंतराव गाडगेळांनी आणि कदाचित शरद भाऊंच्या लक्षात नसेल परंतु त्यांच्या राष्ट्रवादीने एकेकाळी माझी मुलाखत घेतली होती आणि त्यानंतर त्यांचं कुठेतरी भाषण झालं त्यावेळेस त्यांनी सांगितलं होतं की महाराष्ट्रामध्ये अजून कोणी कोण -कौन साहित्य साहित्य संमेलनाचे अध्यक्ष हो व्हायला पाहिजेत ती जी काही पाच सहा नावं घेतली होती त्यात एक माझं नाव होतं ते छापलेलं अजून माझ्याकडे आहे आज असा गमतशीर योगायोग आलेला आहे की ज्यांना मी गुरुस्थानी मानते ते शास्त्री बुवा म्हणजे जोशीजी शास्त्री जोशी यांच्या जाग्यावर मला उभं राहण्याचं भाग्य मिळालं ज्यांनी ती इच्छा प्रकट केली होती ते स्वागताध्यक्ष आहेत आणि ज्या प्रधानमंत्र्यांचा तो अधिकार आहे त्या राजधानीमध्ये हे संमेलन होतं आणि प्रधानमंत्री त्याचं उद्घाटन करत आहेत या सगळ्या अतिशय आनंदाच्या गोष्टी आहेत हा आनंद आपण पुढचे तीन दिवस सगळ्यांच्या संगतीमध्ये घेणार आहोत आणि आपण एकमेकांचं मैत्र जोडून पुढे जाणार आहोत कारण भूता परस्परे पडो मैत्रजीवांचे हे ज्ञानेश्वर महाराजांनी सांगितलं